तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी पुण्यातला जे एम रोड ऐकलंच असणार. याचं पूर्ण नाव जंगली महाराज रस्ता. पुण्यात साधारण दीडशे वर्षांपूर्वी एक फार मोठे संत होऊन गेलेले आणि त्यांच्याच नावावरून याला जंगली महाराज रस्ता असं नाव पडलं. अध्यात्मासोबतच बऱ्याच सामाजिक सुधारणा त्यांनी त्या काळी केलेल्या. नमस्कार, मी Dinesh Navle. या भागात आपण छोट्याशा टेकडीवरील जंगली महाराजांचं समाधी मंदिर सोबतच आजूबाजूचा निसर्गरम्य परिसर देखील पाहणार आहोत. त्यासोबतच जंगली महाराजांसंबंधीची काही माहिती व त्यांचा स्वामी समर्थांसोबत असलेला थेट संबंध जाणून घेणार आहोत.
गुड मॉर्निंग मित्रांनो, पुन्हा एकदा पुण्यातल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आता मी आलेलो आहे पुण्याला आणि पुण्यातल्या सुप्रसिद्ध जंगली महाराज रस्त्यावरती उभा आहे मी. माझ्या मागे हा जो रस्ता पाहताय तो तुम्ही जंगली महाराज रस्ता आहे, म्हणजे जे एम रोड म्हणून सुद्धा हा रस्ता ओळखला जातो. आणि ज्यांच्या नावावरून या रस्त्याला जंगली महाराज हे नाव पडलं त्या जंगली महाराजांचं वास्तव्य तुम्ही माझ्या मागे पाहू शकता. हे त्यांचा मठ आहे, जंगली महाराजांचा मठ आहे आणि त्यांनीच इकडे समाधी घेतलेली. अलीकडच्याच काळात जंगली महाराज संत होऊन गेलेले आणि पुण्याचा हा जो शिवाजीनगरचा भाग आहे हा संपूर्ण टेकड्यांचा भाग आहे आणि याच्या बाजूलाच पाताळेश्वर लेणी आहे आणि हा जंगल आणि पूर्ण टेकड्यांनी याच्या अगोदर घेरलेला होता. आता तुम्ही सर्वत्र इमारती आणि मोठाले रस्ते पाहू शकता, पण याच्या अगोदर इकडे संपूर्ण जंगलाचं साम्राज्य होतं आणि याच जंगलाच्या सानिध्यात जंगली महाराज तप करायला बसायचे. तर त्यांची तपोभूमी आणि त्यांची समाधी या भागात आपण पाहणार आहोत.
शिवाजीनगरला डेक्कनशी जोडणारा हा ऐंशी फुटी रस्ता आहे. रस्त्याची जिकडून सुरुवात होते तिथेच थोड्या उंचीवर हे मंदिर आहे. एखाद्या हायवेलाही लाजवेल असा हा प्रशस्त रस्ता आहे. भारतातील रस्ते आणि खड्डे हे जणू समीकरणच. परंतु जर का मी तुम्हाला सांगितलं की पुण्यातल्या या रस्त्यावर गेल्या अठ्ठेचाळीस वर्षांत एकही खड्डा पडलेला नाहीये, काय तुमचा विश्वास बसत नाहीये? अहो हे खरं आहे, गेल्या अठ्ठेचाळीस वर्षांत या रस्त्यावर एकही खड्डा नाहीये. पण असं का? त्यामागे काय कारण असावं यावर मी भविष्यात एक वेगळा व्हिडिओ बनवतो, तेव्हा त्यात मी तुम्हाला सांगतो. पुण्याचा विस्तार होण्याआधी नदीपलीकडच्या या भागात आधी बऱ्याच प्रमाणात जंगलं व टेकड्या होती, जी आजही थोड्याफार प्रमाणात शिल्लक आहेत. सकाळची वेळ असल्याने तुरळक वाहनं या रस्त्यावर आहेत. मुख्य रस्त्याच्या कडेलाच याचं प्रवेशद्वार आहे. प्रवेशद्वारावर भगवा ध्वज आहे, तर याचं प्रवेशद्वार उभट व उंच आहे. प्रवेशद्वार फुलांच्या माळांनी सजवलंय. मुख्य लाकडी प्रवेशद्वारावर मधोमध गणरायाची छोटीशी शेंदूर चर्चित मूर्ती कोरली आहे. हे प्रवेशद्वार मराठा स्थापत्य शैलीतलं आहे. एखाद्या किल्ल्याच्या दरवाजाप्रमाणे हा लाकडी दरवाजा व त्यावर नक्षीकाम आहे. त्या मुख्य प्रवेशद्वारामधून मग मंदिर परिसरात प्रवेश केला. प्रवेश केल्या केल्या छतावर आकर्षक झुंबर पाहायला मिळतं.
प्रवेश केल्यावर उजव्या बाजूला छोटंसं हौद आहे. आतमध्ये खूप सारे मासे पाहायला मिळतात. येथील भिंतीवर पायी दिंडी सोहळ्याचं भित्तिशिल्प पाहू शकतो. सुरक्षेच्या कारणास्तव जाळ्या बसवल्या आहेत. तिकडून मग आता पुन्हा मुख्य मंदिराकडे जायला निघालो.
तर मित्रांनो, आपण या प्रवेशद्वारामधून आलेलो आहोत आणि प्रवेशद्वार तुम्ही पाहू शकता, एकदम जुन्या लाकडी पुणेरी पद्धतीचं बांधकाम शैलीतलं हे प्रवेशद्वार आहे. वरती नगारखाना आपण पाहू शकतो, म्हणजे इतिहासाची साक्ष देणारा असा हा प्रवेशद्वार आहे. आणि या प्रवेशद्वाराच्या बरोबर बाजूला तुम्ही चप्पल स्टँड पाहू शकता आणि हे माशांचं आपण पाहिलंच. तर आता आपण इकडे चप्पल स्टँडच्या इकडे आलेलो आहोत. या पायऱ्यांपासून आपण आलेलो आहोत आणि थोडंसंच वरती आल्यावर सुद्धा किती शांत वातावरण इकडे अनुभवायला मिळते. रस्त्याच्या बाजूलाच हे मंदिर असून सुद्धा खूपच आजूबाजूला हिरवळ आहे, शांतता आहे आणि अजून थोडं पुढे गेल्यावर सुद्धा अजूनही हिरवळ आपल्याला पाहायला मिळेल, तर ती पण आपण पाहूया. आणि इकडे तुम्हाला मी दाखवतो, हे हौद आहे छोटंसं, तिकडे गेट लावले आहेत, जाळ्या लावल्या आहेत, कारण की माशांना खाद्यपदार्थ टाकू नयेत म्हणून लोकांनी. तर हा हौद आपण पाहू शकतो आणि पुढे जाऊन आता आपण महाराजांचं दर्शन घेऊया. त्या पारंब्या तुम्ही पाहू शकता किती खालपर्यंत लटकत आहेत आणि याची मुळं सुद्धा जमिनीपर्यंत खोलवर रुतलेली आहेत. मित्रांनो, आपल्याला आपलं अध्यात्म हे सांगत असतं की आपण निसर्गाची काळजी घ्यायला पाहिजे, निसर्ग जपायला पाहिजे आणि असा निसर्ग जपला तर आपोआप आपलं अध्यात्म आणि आपलं सर्व काही वैभव टिकून राहील. आणि या सानिध्यात आल्यावर बरोबर आपण त्या परमात्म्याशी एकरूप होऊन जातो. या ज्या पायऱ्या आपण चढून आलो ना, तिकडे चप्पल काढल्यानंतर आपण या झाडाच्या बरोबर समोर आपल्याला विठ्ठल रुक्मिणीची काळ्या पाषाणातली पुरातन मूर्ती दिसते. पाषाणात कोरलेली अशी विठ्ठल रुक्मिणीची कडेवर हात ठेवून उभी असलेली मूर्ती आहे. त्याच्यासमोर आता सकाळचे उदबत्ती लावलेली आहे, तर आपण आता त्यांचं दर्शन घेऊया.
साधारण सतरा ते अठरा पायऱ्या चढून मुख्य मंदिर परिसरात जाता येतं. भव्य व गर्द झाडं सर्वत्र पाहायला मिळत आहेत. एवढी हिरवळ पाहून माझे डोळे अगदी दिपून गेले.
पायऱ्या चढून येऊन मुख्य मंदिर परिसरात प्रवेश केला. वर आल्यावर संपूर्ण मंदिर परिसरावर एक नजर टाकली. वर आल्यावर लगेच जवळपास पाच फूट उंचीचा सिमेंटचा षटकोनी चौथरा आहे. त्यावर दोन फूट उंचीच्या कमलाकार नक्षीमध्ये सुमारे पंच्याहत्तर फुटी ध्वजस्तंभ उभारलाय. त्यावर सदैव भगवा ध्वज फडकतोय. फांद्यांच्या मधोमध मोकळ्या जागी ध्वज हे चित्र खालून पाहताना खूपच सुंदर वाटतंय. त्यासमोरच भारदस्त घंटा आहे. पुढे वेगळ्या धाटणीचं प्रशस्त मंदिर आपलं सहज लक्ष वेधून घेतं. जुन्या कौलारू व लाकडी खांबांवर हे मंदिर उभारलंय. मोकळ्या प्रशस्त सभामंडपातून आत मुख्य गाभाऱ्यात दर्शनासाठी निघालोय. पुढे आल्यावर डाव्या बाजूला एक नगारा आहे. चार पायऱ्या चढून मुख्य गाभाऱ्यात प्रवेश केला. मुख्य गाभाऱ्यात मधोमध जंगली महाराजांची समाधी आहे. समाधीवर चादर चढवलीय व हार फुलांनी सजवलंय. समाधीभोवती लाकडी आवरण बसवलंय. समाधीच्या बाजूलाच महाराजांच्या चांदीच्या पादुका आहेत. गाभाऱ्याभोवती मोकळ्या पट्टेरी जाळ्या असल्याने मुबलक प्रमाणात हवा व सूर्यप्रकाश आतपर्यंत येतो. मागच्या भिंतीवर जंगली महाराजांचं जवळपास नऊ ते दहा फुटी उंचीचं अजानुबाहू तैलचित्र आहे. तसेच त्यांनी योगसाधनेने जागृत केलेली शरीरातील अष्टचक्र देखील पाहू शकतो. त्या बाजूलाच दत्त महाराजांचं स्थान आहे. जंगली महाराजांचा जन्म वैशाख शुद्ध पंचमीला अठराशे सहा साली सोलापूरमधील होनमुर्गी या छोट्याशा खेड्यामध्ये झाल्याचं सांगितलं जातं. त्या गावचे ग्रामदैवत बसवेश्वर महाराज आहेत. तसेच मेहबूब सुनानी या पिरांचा दर्गाही तेथे आहे. जंगली महाराज बालपणापासूनच तल्लख बुद्धीचे होते. नंतरच्या काळात मराठी, कन्नड, उर्दू, संस्कृत आणि फारसी या भाषा व मल्लविद्यांचा अभ्यास त्यांनी केला होता. पुढे त्यांनी वेगवेगळ्या धर्मांचा, संस्कृतींचा देखील अभ्यास केला, ज्यामुळे जगाकडे पाहण्याचा त्यांचा दृष्टिकोन अधिक व्यापक बनू लागला. नंतरच्या काळात त्यांनी आपल्या वयातील तरुणांना धार्मिक शिक्षण देण्यास सुरुवात केली. त्यांनी संपूर्ण भारत भ्रमण केले, लोकांना त्यांच्या धर्माप्रमाणे उपदेश दिले, तसेच दीनदुबळ्यांच्या दुःखाचे निवारण केले. तेथील सत्पुरुषांच्या समाध्या, देवस्थाने, मंदिरे यांचा जीर्णोद्धार इत्यादी कामे देखील केली. कराडजवळच्या रेठरे हरणाक्ष येथील श्रीधरपंत कुलकर्णी उर्फ पठ्ठे बापूराव यांना जंगली महाराजांनी अठराशे पासष्टमध्ये अनुग्रह दिला. महाराजांच्या सहवासात आल्यावर पठ्ठे बापूरावांचे काव्य शृंगाराकडून भक्तिमार्गाकडे वळले. जंगली महाराज हे मध्ययुगीन संत नसून अगदी अलीकडच्या काळातील संत होते.
या मंदिरापासून फक्त पाचशे मीटरच्या अंतरावर भांबुर्डे गावठणमध्ये रोकडोबाचं मंदिर आहे. असं म्हणतात त्या रोकडोबाच्या मंदिरात जंगली महाराजांचं वास्तव्य असायचं. रोकडोबाचं त्या काळचं रूप हे भैरोबाचं असल्याने मंदिरात पशुबळी देणे, विंचूदंश झाल्यावर देवासमोर वाद्यांचा गजर करून साकडं घालणे, नवसपूर्तीसाठी माणसाला बगाडाला अडकवणे असे अघोरी प्रकार चालत. त्यासोबतच रेड्यांच्या झुंजी आणि तमाशेही चालत. या सर्व अनिष्ट प्रथांना आळा घालण्यासाठी जंगली महाराजांनी रोकडोबा भैरोबाचं रूप बदलून त्याला मारुतीचं रूप दिलं. तेव्हापासून रेड्यांच्या झुंजीऐवजी कुस्त्या, व्यायाम या गोष्टी सुरू झाल्या. बगाड, पशुबळी या अघोरी प्रकारांऐवजी महाराजांनी गळ्यात वीणा अडकवून अखंड हरिनामाचा जप सुरू केला. परिणामी त्यांनी स्थापन केलेलं अठराशे एकवीस सालचं भजनी मंडळ अजूनही कार्यरत आहे. महाराष्ट्रातील शाहूंच्या कारकिर्दीतील बहरलेली कुस्ती पश्चिम महाराष्ट्रात वाढली पाहिजे आणि बालोपासना व अध्यात्म यांचा समन्वय साधून राष्ट्रोन्नती केली पाहिजे ही जिद्द धरून महाराजांनी जिथे जिथे आश्रम आहेत तिथे तिथे कुस्ती सक्तीची केली. ध्यानधारणा व समाधी अवस्थेत जाताना समाजाला बालोपासनेचा संदेश मिळावा यासाठी त्यांनी त्यांच्या सर्व शिष्यांना मल्लविद्या आत्मसात करायला लावली. वेदांत, योगशास्त्र, मंत्रशास्त्र, राजयोग, हठयोग यासोबतच हिमालय व आळंदी येथे नाथ संप्रदायी योग्यांबरोबर जंगली महाराजांनी साधनाही केल्या होत्या. प्रतिदिनी नियमाने ते रोकडोबाचे दर्शन घेत व पहाटे नदीवर स्नान करून पाताळेश्वर जवळील टेकडीवर म्हणजे इथेच निवडुंगाच्या बनात ध्यान करीत. माध्यान्हापर्यंत त्यांचे ध्यान संपून पुन्हा भांबुर्डे गावात येत व भिक्षा मागून चरितार्थ चालवत. दोन प्रहरी थोडी विश्रांती घेतल्यानंतर दासबोध, एकनाथी भागवत, ज्ञानेश्वरी आदी ग्रंथाचे वाचन करीत. जंगली महाराजांनी अठराशे अडुसष्ट साली देहू येथे तुकाराम महाराजांच्या वाड्यापासून ते त्यांच्या वैकुंठ गमनाच्या स्थळापर्यंत रस्ता बांधून घेतला होता. तेथे भक्तांसाठी एक धर्मशाळा व पुंडलिकाचं मंदिरही बांधलं होतं. त्यामुळे आजही तुकाराम बीजेच्या दिवशी दरवर्षी पुण्याहून जंगली महाराज भजनी मंडळ भक्त पुंडलिकाची पालखी घेऊन देहूला जातं. दोन वर्षांपूर्वी तुकाराम महाराजांचा जन्मवाडा, वैकुंठगमन मंदिर तसेच गाथा मंदिर ही सर्व ठिकाणं एकाच व्हिडिओमध्ये मी दाखवली होती. जर का तो व्हिडिओ पाहायचा असेल तर आय बटनवर व डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्वात शेवटी त्याची लिंक मिळेल. जंगली महाराजांचा जन्म मुळात मुस्लिम कुळात झालेला. त्यांचं मूळ नाव मोहम्मद शहा कादरी अर्थात जंगली शहा. परंतु ते दत्तगुरूंचे निस्सीम भक्त होते. एखाद्या हठयोग्याप्रमाणे त्यांनी त्यांचं आयुष्य व्यतीत केलं. त्यांच्या दर्शनाकरिता सर्व धर्मातील लोक येत असतात. त्या काळीही सर्व धर्मातील लोकांची त्यांच्यावर श्रद्धा जडली होती आणि म्हणूनच जंगली महाराजांचं हे मंदिर सर्व धर्मियांकरिता मुक्तद्वार आहे. जंगली महाराज तंत्रविद्यांमध्ये सुद्धा पारंगत होते. त्याच दरम्यान अक्कलकोटमध्ये स्वामी समर्थांचं देखील प्रस्थ वाढत होतं. जंगली महाराज अक्कलकोटमध्ये आल्यावर त्यांनी स्वामी समर्थांविरोधात काळी जादू वापरायचं ठरवलं. स्वामींना ते सर्व जाणवलं. त्यांच्या या प्रयत्नांवर स्वामी फक्त हसले व उपस्थित लोकांना विचारलं, अशी क्षुल्लक जादूची युक्ती त्यांचे काही नुकसान करू शकते?
जंगली महाराजांना जाणवलं की स्वामी त्यांच्या शक्तीवर हसत होते. त्या शक्तीने त्यावेळी काहीच काम केलं नाही याचं त्यांना आश्चर्य वाटलं. जंगली महाराज स्वामींना शरण आले आणि या सर्वांचा परित्याग करून विरक्त झाले व त्यांनी स्वामी समर्थांचं शिष्यत्व पत्करलं. स्वामी समर्थांनी जंगली महाराजांना उपदेश दिला की त्यांनी त्यांच्या शक्तीचा वापर सर्वसामान्य व अशिक्षित लोकांच्या भल्यासाठी करावा. त्यानंतर त्यांनी भारत भ्रमण सुरू केलं व शेवटी भांबुर्डे, आजच्या शिवाजीनगरच्या या जागेच्या जंगलात येऊन वसले. अठराशे नव्वदच्या प्रारंभी महाराजांची प्रकृती खालावत चालली. आपल्या शेवटच्या काळाची चाहूल लागल्यावर भांबुर्ड्याच्या याच टेकडीवर त्यांनी स्वतःच्या समाधीची जागा निश्चित करून ठेवली होती. चार एप्रिल अठराशे नव्वद रोजी सायंकाळी साडेपाच वाजता जंगली महाराज समाधीस्थ झाले. समाधीवेळी महाराजांनी अष्टांग योग धारणेच्या साधनेत डोळे मिटले, अत्यंत गहन ध्यान लावले व नाडी बंद झाली. महाराज रोकडोबा मंदिरात समाधीस्थ झाल्यानंतर तिकडून ते या ठिकाणापर्यंत पालखीतून भजन करीत त्यांची स्वारी निघाली. महाराजांनी देह ठेवल्यावर त्यांच्या अंत्यसंस्कारावरून हिंदू मुस्लिमांमध्ये वाद होतील हे महाराज जाणून होते. त्यासाठीच त्यांची समाधी ही मुस्लिम पद्धतीने व पूजा अर्चा हिंदूंप्रमाणेच व्हावी अशी आज्ञा दिली. सर्व धार्मिक विधी पार पडल्यानंतर गुहेचे दार बंद करण्यात आले व महाराज निजानंदी निमग्न झाले. त्यांच्या पश्चात रखमाबाईंनी त्यांचा संप्रदाय चालवला. जंगली महाराजांना तुळशीबाई इंगळीकर नामक बाई देखील शिष्या म्हणून लाभल्या होत्या. गाभाऱ्यात एक नंदादीप आहे. तो महाराजांच्या निर्वाणीनंतर आजही जवळजवळ एकशे चौतीस वर्ष अखंड तेवत आहे. सभामंडपात उजव्या बाजूला एक छोटेखानी समाधी दिसते, तर ती समाधी जंगली महाराजांच्या गुरूंची आहे असं समजलं जातं. डाव्या हाताला एक छोटेखानी देवळी व त्यात पादुका आहेत. जंगली महाराज इथे स्नान करत असल्याचं सांगितलं जातं. त्यांच्यावर नाथ संप्रदायाचा प्रभाव अधिक होता, म्हणूनच मंदिर परिसरात संप्रदायातील संतांचे फोटो लावलेत. पुण्यनगरीतील सद्गुरू श्री जंगली महाराजांचं हे मंदिर एक पावन व अलौकिक स्थान आहे. दररोज सूर्योदयापूर्वी महाराजांच्या समाधीस मंगलस्नान घालून गंधलेप पूजा केली जाते. गलफ चढवून पुष्पहार घालण्यात येतो. त्यानंतर सद्गुरूंची कापूर आरती केली जाते. रोज माध्यान्ही भक्तमंडळींकडून येणारा नैवेद्य सद्गुरूंना समर्पण केला जातो. सूर्यास्तावेळी आरती व सायं प्रार्थना होते. रोज रात्री ठीक नऊ वाजता पंचपदी होऊन शेजारती केली जाते. रोज सकाळ संध्याकाळ आरतीनंतर व गुरुवारी संपूर्ण दिवस प्रसाद वाटण्यात येतो. दर गुरुवारी तर पहाटे पाच वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत हजारो भक्त दर्शनासाठी येतात. चैत्रशुद्ध प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा, विजयादशमी अर्थात दसरा व नरक चतुर्दशी या दिवशी महाराजांच्या समाधीस अभ्यंग स्नान घातले जाते. सद्गुरूंनी समाधी घेतल्यापासून दरवर्षी त्यांचा पुण्यतिथी उत्सव पंधरा दिवस चालतो. आपल्या या भूमीला विविध संतांची परंपरा लाभली आहे व प्रत्येकांची शिकवण ही अध्यात्म, योग, ध्यानधारणेतून परमेश्वर प्राप्तीचीच राहिली आहे. आयुष्यात प्रत्येकाला एक गुरु लाभणं खूप गरजेचं असतं, ज्याने त्याचा भवसागर तरून जाईल.
शिर्डी कोपरगाव रस्त्याला शिर्डीपासून साधारण आठ किलोमीटर अंतरावर जंगली महाराजांचा आश्रम आहे. त्या प्रशस्त जागेत ध्यान मंदिर, भोजनालय, राहण्याची व्यवस्था, गुरुकुल शिक्षण व्यवस्था इत्यादी आहेत. मी साधारण चौदा ते पंधरा वर्षांपूर्वी शिर्डीला जाताना त्या आश्रमाला भेट दिली होती. तेव्हा दुपारच्या वेळी आधी काही वेळ ध्यान मंदिरात सामूहिक ध्यानधारणा करून मग भोजन केलेलं. मंदिरातून दर्शन घेऊन मागच्या बाजूला आलो. मागे गर्द झाडांचं साम्राज्य जणू पाहायला मिळालं. यावरून आपण अंदाज लावू शकतो की आजपासून चार ते पाच दशकांपूर्वी इथे किती मोठं जंगल असावं. खरं तर यावर्षी उकाडा एवढा वाढलाय की सकाळी सूर्योदयानंतर लगेच गरम व्हायला लागतं. परंतु या परिसरात झाडाझुडपांच्या सानिध्यात आल्यावर वातावरण खूपच थंड व प्रसन्न होऊन गेलंय. जर का तुम्ही यापुढे या रस्त्याने कधी ये जा केलीत तर नक्की या जागी येऊन महाराजांचं दर्शन घ्यायला विसरू नका. या ठिकाणी सापाचं दर्शन झालं, साक्षात महादेवांनीच दर्शन दिल्याचं जाणवलं. मंदिराच्या उजव्या बाजूला आल्यावर पुरातन पाताळेश्वर लेणी दिसली, जी आपण पाहणार आहोत पुढच्या भागात.
तर मित्रांनो, या भागात आपण पुण्यातला सुप्रसिद्ध जंगली महाराजांचा मठ पाहिला, त्यांची समाधी पाहिली, समाधीचं आपण दर्शन घेतलं आणि आजूबाजूचा हिरवाळीने नटलेला सुंदर आणि शांत असा परिसर पाहिला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते खाली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.